नमस्कार, मराठी किचनमध्ये मी दीपाली सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवते झटपट अशी चविष्ट उकडलेल्या बटाट्याची भाजी. तर बटाटे सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये घालते आणि 2 ग्लास पाणी घालते याच्यामध्ये. तर छोटे छोटे बटाटे आहेत त्याच्यामुळे खूप जास्त वाटतात, मोठे असतील तर 2 ते 3 बटाटे भरपूर होतात आपल्या घरच्या माणसांच्या अंदाजानुसार. आता कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. आता गॅसवरती 2 शिट्ट्या करून हे बटाटे चांगले शिजवून घेते. तर 2 शिट्ट्यांमध्येच बटाटे मस्त असे शिजले गेलेले आहेत. कुकर थोडासा थंड झाला की त्याच्यातले बटाटे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. बटाटे अगदी खूप जास्त शिजवायचे नाहीत, सुरी अगदी अलगद गेली पाहिजे इथपर्यंत बटाटे शिजवायचे आहेत. तर इथं बटाटे तर थोडेसे थंड झाले की याच्या साली काढते आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या. आणि बघू शकता इथपर्यंतच बटाटे मी शिजवून घेतलेले आहे, खूप जास्त बटाटा शिजलेला नाही आहे. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं लागणारं साहित्य म्हणजे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. अगदी कमी साहित्य, त्यासोबत चविष्ट भाजी. कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, जिरं मोहरीची फोडणी करून घेतलेली आहे. जिरं मोहरी चांगली तेलात फुटली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता हा कांदा थोडासा मी छान लालसर होईपर्यंत परतवून घेते. कांदा अगदी थोडासा परतवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आलं लसूण मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेतलेली आहे. आता कांदा आणि ही पेस्ट घातली ती चांगली खरपूस खमंग भाजेपर्यंत परतवून घेणार आहे, म्हणजे छान असा वास यायला पाहिजे इथपर्यंत. आता हा मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला छोटा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो थोडासा परतवून घेते. आता ह्याच्यावरती झाकण घालून 1-2 मिनटं बारीक गॅसवरती याला वाफ काढून घेते. तर 2 मिनटानंतर बघू शकता इथं मसाला छान तयार झाला आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला असा मऊ झालेला आहे आणि हा बटाट्याचा मसाला मस्त तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद घालून घेते. हळद घातल्यानंतर परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर अगदी साधे आणि सोपे पण चविष्ट आणि मस्त अशी ही भाजी लागते. तुम्ही नेहमीच बनवत असाल पण अशा पद्धतीने पण एकदा करून बघा. आता हा हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत या बटाट्याच्या फोडी घालून घेतल्या. त्यासोबत इथं चवीनुसार मीठ घातलेले आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि इथं हा बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये. अगदी सगळ्या बटाट्याला हा मसाला छानपैकी लागला गेला पाहिजे.
तर खूप मस्त असा एखादा मिनिटभर हा बटाटा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मस्त बटाटा मी परतून घेतला आहे. त्याच्यानंतर अजून चव वाढवण्यासाठी इथं कसुरी मेथी घातलेली आहे, एक चमचा बारीक हातावरती चोळून घातले, त्याच्यामुळे बटाट्याची चव अप्रतिम आणि मस्त येते. तर आता बटाटा मस्त परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता आता याच्यावरती मी झाकण घालणार आहे आणि 2 मिनटं बारीक गॅसवरती या बटाट्याला मी छान वाफ काढून घेणार आहे. तर 2 मिनिटानंतर मस्त इथं चमचमीत तिखट चविष्ट अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर टिफिनसाठी मुलांना तर खूप जास्त आवडेल किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी किंवा जेवणासाठी मस्त अशी साधी सोपी उकडलेल्या बटाट्याची भाजी जरूर करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून जरूर सांगा.